Friends, welcome back to new blog. तर आजचा दिवस एकदम निवांत चालू आहे माझा. प्रमाणापेक्षा लवकरच आज माझं जरा काम आवरलं गेलं आहे आणि माझं श्रावचं सगळं आवरून झालं आहे. आता फक्त या गोड पिल्लूची वेणी घालायची बाकी होती, म्हणजे गोंडा बांधायचा. तर त्यासाठी तिला म्हटलं चल आपण बांधूयात. तर अशी गोडसारखी पुढे येऊन बसते ना, खरंच खूप छान वाटतं. तर तिचा गोंडा वगैरे बांधून घेतला. त्यानंतर तिला विचारलं कसा झाला आहे, छान छान. तर ते पण करून दाखवते. आता पुढच्या महिन्यामध्ये ना माझ्या बहिणीचं लग्न आहे. आता फक्त एक महिना बाकी आहे. आता एक महिन्यामध्ये पण आमचं कसं असतं ना की शनिवार रविवार सुट्टी असते, ते पण सेकंड सॅटर्डे आणि फोर्थ सॅटर्डे सुट्टी असते त्यांना. आणि त्यानंतर रविवार असतो, मग प्रत्येक रविवार. तर असे 4 रविवार आणि 2 शनिवार रविवार असे 5-6 दिवस आहेत ज्या दिवसामध्ये आम्हाला shopping करायची आहे. आता लग्नाची भरपूर सारी shopping करायची आहे, सगळ्यांचे कपडे, ड्रेसेस, त्यानंतर ज्वेलरी, इवन मॅचिंग चप्पल वगैरे सगळं काही घ्यायचं आहे. तर म्हटलं चला आजच्या रविवारपासूनच आपण सुरुवात करूया. तर उद्या आम्हाला shopping करायला जायचं आहे, त्यासाठीच आज माझी बरीचशी तयारी आवरून घ्यायचं म्हटलं, जेणेकरून मग आपण फायनल जर केलं ना की कशी साडी घ्यायची किंवा श्रावाला कसा ड्रेस घ्यायचा, तर मग जेव्हा दुकानामध्ये जातो ना तेव्हा पण आपल्याला सोपं पडतं की या या टाईपचं दाखवा. तर माझं चालू आहे 2-2.5पर्यंत आपण एखादी साडी घेऊयात आणि जर छान भेटल्या तर मग 2-3 घेऊयात, असं बजेट चालू आहे. तर बघूयात कशा साड्या भेटत आहेत. पण त्याआधी आता माझं घरातलं जे छोटं मोठं काम बाकी होतं ना तेच करत होते. मी आज बनवली होती तांदूळच्याची भाजी आणि त्यानंतर त्यासोबत चपाती. श्रावला ती खायला दिली होती पण तिला ते खायचं नव्हतं. दोन्ही डब्यामध्ये माझ्या शेजारी ते तसंच पडलेलं आहे. आणि मी कपड्यांच्या घड्या घालून घेते श्रावाच्या. तिचं पण इथं मध्ये लुडबुड करणं चालू आहे, आई चिव धर, आई चिव बघ, किंवा तिच्यासोबत गप्पा मारता मारता माझं छान असं काम पण चालू आहे. आता उद्या मी साडी घ्यायला जाणारच आहे, पण माझं कन्फ्युजन चालू आहे की कोणती साडी घ्यावी. तुम्ही पण मला कमेंट करून सांगा की मी कोणती साडी घेऊ शकते. तर पहिल्यांदा माझ्या ऑप्शनमध्ये तर कांजीवरमच आहे किंवा मग त्यानंतर थोडीशी अशी पार्टीवेअर टाईप पण लग्नाला पण होईल अशी. तर बघूयात कोणती साडी घेणं होईल. आता पैठणीचा तर भरपूर कंटाळा आलेला आहे, कारण की माझ्या कलेक्शनमध्ये 7-8 प्रकारच्या पैठण्या होऊन गेल्या आहेत. त्यामुळं पैठणी तर मी ऑप्शनला ठेवलेलीच नाही आणि त्याला प्रॉपर ड्रायक्लीन नाही केली तर ते पूर्ण खराब होऊन जातात, त्यांचा कलर पण जातो. आणि एका स्टेजनंतर आपण घातली तर 2-3 तासानंतर ते पूर्ण चुरगळून जातात आणि नंतर मग काही आपल्याला तो लुक छान वाटत नाही. त्यामुळं मग ती साडी तर मी सध्या स्किप केलेली आहे. तर आणि पहिल्यांदा माझं चाललं होतं मला आणि श्रावाला आपण सेम सेम घेऊयात दोघींना, तिला शिवून ड्रेस वगैरे घेऊयात. मग बघूयात आता उद्या कसं जमतंय तसं, जर तसं जमलं तर तसं घेऊयात, नाहीतर मग आमच्या दोघींसाठी सेपरेट सेपरेट कपडे घेऊयात.
आलं बंद पडलं का कॅक्टस? त्याला चालू कर ना मग. अगं ते बंद पडून गेलं बाळा. आपण नवीन आणायला सांगायचं का पप्पाला? पप्पाला नवीन आणायला सांगायचं का? बंद पडून गेलं ना तुझं कॅक्टस? पप्पाला कॉल करून सांगू का मग?
नदीची नदीची.
दादाची बंद पडली.
हा.
आणि मामाला सांगू का पप्पाला?
हा.
कुणाला सांगू?
बाबा बोला.
भैयाला? बापरे, भैयूला सांगू मग? करू का कॉल?
हा.
मी जवळजवळ आहे ना 2 तासापासून वाट बघत होते श्रावला झोपायची, कारण फक्त एवढंच की मला पिझ्झा बनवून खायचा होता आणि तो तिच्यासमोर मी बनवू शकत नव्हते किंवा खाऊ शकत नव्हते, कारण की ती लगेच मागते आणि बाहेरचं आपल्याला समजतं की बाहेरचं खाऊ नये किंवा बाळाला देऊ नये, पण आपल्याला समजत असून पण आपण तर खातोच, पण आपल्या बाळाला नको म्हणून मग तिला पहिल्यांदा झोपी लावलं. जवळजवळ 2 तास गेले यामध्ये. म्हटलं चला आता निवांत असा पिझ्झा बनवूया आणि आपण मस्त एन्जॉय करूयात. तर बेसिक तयारी झाली आहे, आता लवकर पिझ्झा बनवून घेते.
तसं तर फास्ट फूड आपण कुणीच नाही खायला पाहिजे, पण मग एखाद्या दिवशी चालतं. दुपारी भूक वगैरे लागली आणि काहीतरी चटपटीत खायची इच्छा असेल तर मग आपण नक्कीच बनवून खातो. तर काल आम्ही पिझ्झाचे 2 पॅकेट आणले होते आणि त्यातलं एक मी सकाळी या दोघांना बनवून दिलं होतं, म्हणजे भैयाला आणि माझ्या मिस्टरांना. पण एक तासच बाकी होता, तर सकाळी त्यांना काही एवढा टायमिंग नव्हता आणि मला पण नव्हता, त्यामुळे मी बेस तसाच ठेवलेला होता. म्हटलं चला आपण दुपारी बनवूया किंवा मग संध्याकाळी ते आल्यानंतर ऑफिसमधून परत एकदा बनवूयात. पण आज सकाळी मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला तांदूळच्याची भाजी आणि चपाती बनवली होती. जशी श्रावाला भाजी आवडत नाही तशी मला पण काही आवडत नव्हती आणि ती मी पण नव्हती खाल्ली. तर म्हटलं चला आता भूक लागली आहे तर आपण बनवून घेऊयात. तर याआधी मी तुमच्यासोबत मस्त अशी पिझ्झाची रेसिपी बऱ्याच वेळेस शेअर केलेली आहे, त्यामुळे रेसिपी वगैरे काही शेअर करत नाही. पण छान असा पिझ्झा बनवून घेते, मस्त चीज वगैरे किसून ठेवलं आणि सगळ्या गोष्टी असल्या ना तर पिझ्झा खरंच खूप छान लागतो. तर मी माझ्यासाठी पिझ्झा बनवून घेतला आणि श्रावाला झोपी लावलं होतं. आता ती उठल्यानंतर तिच्यासाठी काहीतरी गरमागरम किंवा मग असं थालीपीठ वगैरे बनवावं लागेल. काल ना आम्ही गिरणीमध्ये गेलो होतो, आम्हाला दळण संपलं होतं तर पीठ आणायला. तिथं श्रावाला झोप वगैरे झालेली नव्हती, त्यामुळे ती थोडीशी चिडचिड करत होती आणि तिला भूक पण लागली होती, कारण की ती सकाळी थोडंसं खाल्लं होतं, त्यानंतर तिने काही खाल्लेलं नव्हतं परत. तर भूक लागली आणि ती थोडीशी चिडचिड करत होती. तिला म्हटलं तुला भूक लागली आहे का? मग म्हणती हो आई भूक लागली आहे. तर तिला म्हटलं तुला काय खायचं? ती म्हणती दिल्ले, म्हणजे धिरडं आपलं जे असतं ना बेसन पिठाचं धिरडं किंवा मग कोथिंबिरीचं वगैरे, किंवा ही म्हणती ढोशाला पण धिरडंच म्हणती, तर धिरडे खायचे. मग तिथं एक बाई होती, तर ती एवढी आश्चर्याने बघत होती ना, ती मला म्हणाली की तुझी मुलगी एवढी बाहेर येऊन पण धिरडं मागतीये, बाहेरच्या काही गोष्टी मागत नाहीये. तर माझे मिस्टर पण होते सोबत, ते म्हणे आम्ही तिला बाहेरचं काही देतच नाही. तर ती म्हणे का बरं? म्हटलं नाही, तिला आम्ही अजूनपर्यंत तरी फक्त घरचं बनलेलं आणि हेल्दी हेल्दी देतो, तिला बाहेरचे पदार्थ वगैरे काही जास्त माहीत नाही आहे. एखाद्या दिवशी क्वचित आम्ही जर बाहेर असलो काही ऑप्शन नसला तरच तिला देतो.
चला मस्त असा पिझ्झा बनवून रेडी झालाय, आता मस्त एकटी बसून एन्जॉय करते.
आणि ही गोष्ट ऐकून ना त्यांना पण खरंच खूप छान वाटलं.
तर छान असा पिझ्झा बनवून रेडी झालाय, आता एन्जॉय करते आणि त्यानंतर मग जी काही बाकीची कामं असेल ना ती आवरून घेते. तर चला या तुम्ही पण सगळे पिझ्झा खायला.
तू काय खाती?
बाय.
इडली, मेदूवडा?
बाय.
काय झालं? कढीपत्ता, कढीपत्ता आहे, कढीपत्ता काढ.
मी काढू?
तुम्हाला म्हटलं होतं ना की उद्या मी साडी घ्यायला जाणार आहे, तर सेकंड ब्लॉग पण मी यामध्येच कनेक्ट केला आहे, कारण की पहिला ब्लॉग छोटा होत होता. तर मी, भैया आणि हे श्राव सगळे मिळून आम्ही निघालो आहे आता shopping साठी. ठरल्याप्रमाणे पहिल्यांदा साडीच घ्यायची, तर दोघांनी 2 टू व्हीलर घेतल्या, कारण की मार्केटमध्ये खूप गर्दी असती आणि फोर व्हीलर काही त्यामध्ये जात नाहीत. सो आता चला साड्या घेऊयात छान छान आणि तुम्हाला पण दाखवते कशा घेते.
ही बाई एवढ्या साड्या छान नाही दाखवते बरं का भैया.
सेलच नाही झाला.
हा साडी घ्याला? साडी घ्यायची का? घेऊ ना. एक एक आईला साडी एक घेऊ ना. नाही तुला कंटाळा आला का? कंटाळा आला?
आम्ही जवळजवळ 4-5 दुकानं फिरलो आणि त्यानंतर एक साडी घेतली. श्रावा एवढी बोर झाली होती ना, तुम्ही ऐकलंच असेल तिच्या की तिला म्हटलं साडी घ्यायला जायचं का, ती डायरेक्ट नाही म्हणती आता. तर खूप बोर झाली होती ती आणि भूक पण लागली होती, त्यामुळं मग साडी वगैरे घेतली. आणि त्यानंतर आम्ही आलो होतो, आज शनिवार होता, तर मारुतीचं दर्शन घ्यायला आलो होतो गंगेवरती. पण गंगेवरती पण गंगा आरती चालू होतो, एक्झॅक्टली 7 वाजता चालू होतो आम्ही. तर लांबूनच दर्शन वगैरे घेतलं आणि श्रावाला भूक लागली म्हणून मस्त असे शेंगदाणे घेतले.
श्राव काय करते?
त्यानंतर भैयाच्या बड्डेची पार्टी बाकी होती, म्हणजे त्याच्याकडनं आम्हाला जेवण बाकी होतं.
फेकून दिला?
तर मग आज म्हटलं की चल आता आपण एवढं दमलोय, घरी जाऊन स्वयंपाक करेपर्यंत बराच उशीर होऊन जाईल, त्यापेक्षा आपण मस्त असं जेवण करून जाऊयात. त्यासाठी बाहेर आलोय आम्ही.
आई जाना.
तिचा व्हिडिओ नको काढू असं. <laughs> काय ग पिला? ए बरं तुला जेवण करायचं का? जेवण करायचं? भूक लागली? काय खायचं?
पन्नी काय खायचं?
भाता सांगे बाबा. भात खायची का?
हं.
भात खायची का?
चला भात सांगून द्यावा लागला, केलेलं
हा, त्याला एकच सब्जी सांगितली, तर आता आहे ना दाल तडका सांगू त्याला, राईस आणि दाल तडका.
भात सांगायचा का?
मीठ कमी आहे तुझं.
त्यांना सांगू.
इकडे बघ. पिल्लू नाही, पप्पा वाचा, पप्पा वाचा.
काय होतं का नाही जाऊन बघून चालू.
ए हो ते तुमचा प्रॉब्लेम होतोय. बघ. श्रावा
जायचं नाही का?
जायचं नाही,
जायचं नाही?
नाही
चल ना, पप्पा गेले.
पप्पा गेले सर, पप्पा ओरडतील पप्पा. चल
चल.
बाय.
जायचं का आता घरी?
चला मग गाईज, आता आम्ही अशा प्रकारे आजचा दिवस व्हायला घातलेला आहे. 2 साड्या घेतल्यात आणि आता आम्ही जेवण वगैरे करून घरी चाललेलो आहे. तर भेटूया आता पुन्हा एकदा साडी घ्यायला गेल्यानंतर. तोपर्यंत जय हरी कृष्ण, राम राम, बाय बाय.
बाय.
चला.